सकाळी उठून छान साफसफाई करून सुंदर अशी देवपूजा केलेली आहे आणि देवपूजा करून अगदी प्रसन्न वाटत आहे. आणि आज माझ्याकडे आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यामुळे छान अशी ही रांगोळी काढून ग्रेसफुल टचमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला करूया सुरुवात. तर छान अशी ही रांगोळी काढलेली आहे, ज्याच्यामध्ये पतंग आणि नथ वगैरे छान असं हे हँडरायटिंग करून हळदी कुंकू लिहून अशी रांगोळी काढलेली आहे. जरासं झाडाजवळ फुलांचं डेकोरेशन केलं आहे आणि आजूबाजूलाही छान अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे, तर पाहू शकता. तर चला या माझ्याकडे हळदी कुंकवाला. आता आतमधलं डेकोरेशन डेकोरेशन कसं केलेलं आहे ते पण पाहूयात. तर इथे गॅलरीमध्ये छोटंसं एक डेकोरेशनचा पार्ट बनवला आहे, जिथे फुलांनी आणि पानांनी इथे असं या पद्धतीने डेकोरेशन केलं आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन पाकळ्या करून त्याच्यामध्ये आणि आजूबाजूला थोडीशी फुलं आणि पानं ठेवून छान असं इथे डेकोरेशन केलेलं आहे. तर हे तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला आता पुढे पाहूयात. एका टीपॉयवरती पण मी डेकोरेशन केले आहे, जिथे साडी आणि बांगड्या आणि सुंदर असं साज असं जो आहे महिलांचा साज असतो तो इथे मी डेकोरेशनला वापरलेला आहे. आणि गाजर आणि मटारचा वापर करून झाड बनवलेलं आहे. आणि इथे वॉलला पतंगाचे तोरण लावलेलं आहे, छान असं, खूप असं क्लटर नाही पण सिम्पल असं ठेवलेलं आहे. आणि इथे आहे आता वाण, तर वाण या पद्धतीने केलेलं आहे. आणि आता या वाणमध्ये फूल, पान आणि सुपारी अगोदरच ठेवले आहे, जेणेकरून बायका आल्यानंतर आपली धावपळ होत नाही. या पद्धतीने अगोदरच सेटअप करून ठेवायचं की पटकन मग हळदी कुंकू द्यायचं आणि लगेच द्यायला बरं पडतं. तर असं हे छान असं वाण. आणि आता इथे माझ्या जाऊबाईंनी मृदुलाने छान असं हँडरायटिंगने तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं लिहिलेलं आहे, खूप छान दिसत आहे ते पण. आणि इथे छान असं हे ताट सजवलेलं आहे, ज्यात म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या आणि हळदी कुंकू आणि तिळगुळ घेतलेलं आहे. आणि इथे सुगट ठेवलेलं आहे, पाच कल पाच प्रकार आहेत आणि त्याच्यामध्ये छान असं हे गाजर, मटार वगैरे ठेवलेलं आहे. आणि असं या पद्धतीने एक छान असं डेकोरेशन केलेलं आहे. खूप क्लटर असं नाही, पण थोडक्या ह्याच्यामध्ये छान असं हे डेकोरेशन केलेलं आहे. कमी जागेमध्ये जिथे जागा मिळेल तिथे मी डेकोरेशन केलं आहे. तर या तुम्ही पण हळदी कुंकवाला. आता हळदी कुंकवाच्या निमित्ताने दूध नेहमी नेहमीच आपण करत असतो, पण यावेळेस मी म्हणलं काहीतरी वेगळं करूया. तर इथे मी बनवलेला आहे गाजराचा हलवा.
हा बघा, घेत्या चांदीच्या ताटात रेशमी खण. अं, योगेश रावांचं नाव घेते. अं, हळदी कुंकवाचा आहे सण.
वा वा. सासर आहे छान, सासू आहे हौशी, गौरव यांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा, छान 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 छान.
गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, निखिल रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
आता छान असे उखाणे झाल्यानंतर छान आता मी सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेत आहे. सगळ्या मोठ्यांपासून थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेणं खूपच चांगलं. आणि हळदी कुंकवाला तर इथं सुरुवात झालेली आहे. सगळ्यांना मी हळदी कुंकू लावून वाण देणार आहे.
अशाच व्हिडिओंसाठी तुम्ही चॅनेलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता महिला आल्यानंतर काहीतरी रील तर झालंच पाहिजेत आणि आम्ही काही रील करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटतो तो पण नक्की आम्हाला सांगा.
टेन्शन घ्यायचं नाही, डान्स करत राहायचा. सासूबाई चिडणार आहेत, घाबरायचं नाही, वाईट करत राहायचे आणि सोबत म्हणायचं.